राहणार वलखड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांचे सुपुत्र चिरंजीव अक्षय यांना या ठिकाणी वर म्हणून नेमस्त केलेले आहे, वधू म्हणून नेमस्त केलेली आहे. त्यांची माहिती खाली लिहिल्याप्रमाणे असेल. कैलासवासी निवृत्ती बाळा नलवडे माडीवाले यांचे नातू आहेत श्रीयुत राजमान्य राजश्री अर्जुन विष्णू नलवडे आणि माननीय अर्जुन शेठ नलवडे, राहणार वलखड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्य कांचनी साक्षी हिला वरील लिहिले वरास वधू म्हणून नेमस्त केले असून यांचे देणे घेणे संबंधीचा तपशील खाली लिहिल्याप्रमाणे असेल. वर पक्षाकडून वधूस देणे संबंधी आहेर वगैरे, वधू पक्षाकडून वरास देणे संबंधी आहेर वगैरे. श्रीफळ, हळद कुंकू, मणिमंगळसूत्र, बाशिंग, नवरज्योती, विरोध्या जोडवी, शेला पागोटे, एडणे इत्यादी. वर पक्षाकडून नवरी मुली व वधू पक्षाकडून नवरदेवास स्व इच्छेने सुवर्णालंकार तसेच अन्य अलंकार करण्याचे ठरले आहे. विवाहासाठीचा बस्त्याचा खर्च दोहो बाजूनी निम्मा निम्मा करण्याचे ठरले असून एकमेकांचा मानपान एकमेकांनी रीती रिवाजाप्रमाणे करण्याचा आहे. ही देण्या घेण्यासंबंधीची यादी वर वधू दोन्ही पक्षीयांना वर वधूसह मान्य असून ती पंचासमक्ष कबूल असल्याबद्दल आम्ही सही करून मान्य केलेली आहे. या यादीत लिहिलेल्या देण्या घेण्याव्यतिरिक्त वराने अगर वधूने एकमेकांच्या पालकाकडून कोणत्याही प्रकारची मागणी करण्याची नाही. तसेच विवाह समारंभात कोणीही रुसवा अथवा फुगवा करण्याचा नाही. विवाहाचा मुहूर्त व स्थळ एकमेकांच्या सल्ल्याने ठरवले आहे. तसेच लग्नास येण्या जाण्याचा खर्च दोहो बाजूनी निम्मा निम्मा करण्याचा आहे. विवाह मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्याचे ठरले असून विवाह स्थळ शिवसागर मंगल कार्यालय, कुर्ली रोड, पारे हे निश्चित केलेले आहे.
तसेच विवाह कार्याचा खर्च दोह बाजूनी निम्मा निम्मा करण्याचा ठरले आहे. दस्तूर श्रीयुत प्रदीप मधुकर कुलकर्णी वेजेगावकर. यादी ज्या ठिकाणी झाली त्याचा पत्ता मुक्काम पोस्ट वलखड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. धन्यवाद. यानंतर दोन्ही बाजूकडील वरबाप, नवरदेवाचे वडील, नवरी मुलीचे वडील यांना मी या व्यासपीठावर निमंत्रित करतोय. त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. दोन्ही बाजूकडील वरबाप आपण स्टेजवर या. धन्यवाद.
रोहित काकांच्या पवित्र मंत्रोच्चारामध्ये विधी सुरू आहे. मागच्या बाजूला मोठ्या संख्येनं महिला थांबलेल्या आहेत. कृपया आपण पुढे या. पुढच्या बाजूला तीन चार सोफे वरती बसण्यासाठी जागा उपलब्ध आहे. मागच्या बाजूला उभ्या असणाऱ्या महिलांना विनंती राहील, पुढच्या बाजूला सोफ्यावरची जागा उपलब्ध आहे. पुढच्या बाजूला येऊन भारतीय बैठक व्यवस्थेमध्ये आपण बसलात तरी बरं होईल. मंडळी, जगदाळे परिवार जगदाळे परिवाराच्या कर्तृत्वाची क्षितिज वेल्लोर पर्यंत विस्तारली. वेल्लोर येथून मोठ्या संख्येनं सहव्यावसायिक बांधव अगत्याने उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय सिद्धनाथ शेठ वेल्लोरवाले, सन्माननीय शांताराम शेठ वेल्लोरवाले, शंकर शेठ वेल्लोर येथून अगत्यानं आला. त्याचबरोबर सन्माननीय अमित शेठ, सन्माननीय तुषार शेठ, सन्माननीय मारुती शेठ आणि सन्माननीय सुरेश शेठ आपली उपस्थिती खास या सोहळ्यासाठी हजारो महिलांचा प्रवास करून अगत्याने येणं केलं, भरून पावलं. मनपूर्वक त्रिवार स्वागत. विटेनगरीचे सुपुत्र, कोमल कलेक्शनचे मालक सन्माननीय अंकुश शेठ गायकवाड यांचं या ठिकाणी शुभागमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. सन्माननीय हनुमान शेठ देवकर पुणेवाले यांची उपस्थिती सहर्ष स्वागत. Hello hello.
वेजेगाव चे सुपुत्र आणि छत्रपती श्री संभाजीनगर येथून सन्माननीय जयप्रकाश शेठ देवकर यांची उपस्थिती. वेजेगाव नगरीचे सुपुत्र सन्माननीय सतीश शेठ देवकर, त्याचबरोबर अशोक तात्या देवकर वेजेगाव यांचं शुभागमन सहर्ष स्वागत. त्याचबरोबर सन्माननीय शंकरराव खुळे कोईमतूरवाले शेठ आपण अगत्यानं येणं केलात, मनपूर्वक स्वागत. चिखलगोठण तालुका तासगाव चे सुपुत्र कोईमतूरवाले शेठ शंकरनाना यांची उपस्थिती सहर्ष स्वागत. हिवरवाडी गावचे सुपुत्र कोईमतूर येथील कला व्यावसायिक माननीय बाळूदादा यांचे या ठिकाणी शुभागमन सहर्ष स्वागत. आटपाडी तालुक्यातील यपावाडी गावचे सुपुत्र कोईमतूरवाले माननीय बापूराव शेठ मोरे यांचं शुभागमन दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष त्रिवार स्वागत. त्याचबरोबर मानसिंग शेठ तथा आप्पा कोईमतूरवाले यांची उपस्थिती लाभत आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष त्रिवार स्वागत. बेंगलोरवाले शेठ खटाव तालुक्यातील विखळे गावचे सुपुत्र सन्माननीय शांताराम शेठ देवकर यांचे या ठिकाणी शुभागमन सहर्ष स्वागत. सन्माननीय सुनील शेठ देवकर बेंगलोरवाले वेजेगाव नगरीचे सुपुत्र आपण अगत्यानं येणं केलात, मनपूर्वक त्रिवार स्वागत. सन्माननीय लक्ष्मण शेठ तात्या कोईमतूरवाले, ईश्वर शेठ कोईमतूरवाले, सन्माननीय दशरथ शेठ, त्याचबरोबर सन्माननीय सुभाष शेठ, सन्माननीय विजय शेठ लाड आणि सन्माननीय निशिकांत शेठ कोईमतूर येथून अगत्याने येणं केलात, मनपूर्वक त्रिवार स्वागत.
क्वालिटी बघा.
हरिभक्त परायणकार माहुली गावचे सुपुत्र सन्माननीय पांडुरंग सूर्यवंशी माऊली यांची उपस्थिती अंतःकरणपूर्वक त्रिवार स्वागत.
जाते ते युट्यूबला
अत्यंतिक शानदार असा हा सोहळा विधिमंचावरती दोन्ही परिवाराकडील कर्ते सवर्ते पुरुषोत्तम मंडळी याद्या लिखाणाचं काम करीत आहेत.
माणसाला भेटून जाते त्या जात्या
पुरोहित काकांच्या पवित्र मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी साक्षांकित झालेल्या याद्यांचं पूजन होईल आणि तदनंतर दोन्ही परिवाराकडील व्याही पाहुणे याद्यांचं आदान प्रदान करतील आणि साखरपान सोहळ्याच्या विधींना सुरुवात होईल.
रेंज
या विधीमध्ये एकूण पाच विधी अंतर्भूत असतात.
महिलांच्या मागच्या बाजूला पुरुष मंडळी बसलेले आहेत, तर बसायला जागा नाही म्हणून काही महिला माता भगिनी उभ्या आहेत.
म्हणलं आता याद्यावर फोटो बघूया म्हटलं येते का नसतं आपण शूटिंग करतो.
पुरुष मंडळींना विनंती आहे, पन्नास टक्के आरक्षण दिलेलंच आहे, तर आता अतिक्रमण करू नका. पुरुष मंडळींच्या बाजूला जागा उपलब्ध आहे.
रेंज कमी आहे, फोर जी
महिलांच्या मागच्या बाजूला बसलेले सर्व पुरुष मंडळी कृपया इकडच्या बाजूला बसून घ्या. पुरुष मंडळींच्या बैठक व्यवस्थेमध्ये जागा उपलब्ध आहे. माता भगिनींना विनंती राहील, कृपया मागच्या बाजूला ज्या जागा उपलब्ध होत आहेत त्या ठिकाणी आपण बसून घ्या.
दोन्ही बाजूकडील मान दिलेली वही आपण यादी पूजन करण्यासाठी तसेच गणेश पूजन करण्यासाठी स्टेजवर यायचं आहे. स्टेजवर येण्याची आपण कृपा करावी ही नम्रतेची विनंती.
रेंजच येईना. असं राहू दे.
दोन्ही बाजूकडील मान दिलेली वही आपण पूजेच्या ठिकाणी या. धन्यवाद.
आले मग टेन्शन चारशे होते, मग गेले मग शंभर कुठे पन्नास हजार जाते.
काय रेंज आता किती दाखव?
हां, आता चारशे गेलं
पारेगावचे सुपुत्र, चेन्नई येथील प्रतिथयश कला व्यावसायिक, हरिओम चॅरिटेबल ट्रस्ट आणि हरिओम उद्योग समूहाचे प्रवर्तक सन्माननीय पोपटनाना इनामदार तथा माऊली यांची उपस्थिती मनपूर्वक त्रिवार स्वागत.
टिकत नाही.
मागच्या बाजूला उभ्या असणाऱ्या सन्माननीय उपस्थितांना विनंती आहे, इकडच्या बाजूला जागा उपलब्ध आहे, पुढे या आणि बसून घ्या. कोइंबतूर येथून मोठ्या संख्येनं मान्यवंत सहव्यावसायिक बांधव अगत्यानं उपस्थित आहेत. वाळूज नगरीचे सुपुत्र सन्माननीय राजू शेठ, गारडी येथून सन्माननीय सुरेश शेठ बाबर कोइंबतूरवाले, अजय शेठ देशमुख कोइंबतूरवाले, सन्माननीय संजय शेठ पाटील कोइंबतूर, सन्माननीय श्रीधर शेठ निकम कोइंबतूरवाले, आपण अगत्यानं आलात, मनपूर्वक त्रिवार स्वागत. त्याचबरोबर कुर्ली गावचे सुपुत्र सन्माननीय महादेव शेठ यांचं शुभागमन मनपूर्वक स्वागत. कोइंबतूर येथून सन्माननीय हनुमंत शेठ, त्याचबरोबर शिवनी येथून सन्माननीय भीमराव शेठ कोइंबतूरवाले, सन्माननीय खंडू शेठ
हम्म, नाही चालू काढला का चॅनल? चॅनल माझाच आहे का?
तुमचंच आहे की
मोराळेकर कोइंबतूरवाले, आपण अगत्यानं आलात, मनपूर्वक त्रिवार स्वागत.
किती आहेत फॉलोअर?
गारवे येथून मोठ्या संख्येनं मान्यवंत मंडळी अगत्यानं उपस्थित सन्माननीय सरपंच महोदय माननीय बाळासाहेब भाऊ, त्याचबरोबर कारवे कराड येथून सन्माननीय अशोक भाऊ विकासजी जाधव, त्याचबरोबर सन्माननीय नाना शेठ, सन्माननीय दिलीप शेठ कारवे येथून अगत्याने येणं केलं तर मनपूर्वक त्रिवार स्वागत.
जातो बाहेर, तुमची माणसं बाहेर आहेत ना?
तासगाव येथून
तुमची माणसं बाहेर आहेत ना? जातो मी तर.
नागपूरवाले सन्माननीय बाबूराव शेठ यांची उपस्थिती लाभत आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष त्रिवार स्वागत. माय भवानी प्रसन्न झाली, सोन पावले घरात आली. आज दसरा आज दिवाळी, चला अंगणी घालो कुंकुम केशर, सडे मराठी पाऊल पडते पुढे. नाना क्षेत्रातून मंडळी आपला व्यस्त दिनक्रम बाजूला सारून जगदाळे परिवार आणि नलवडे परिवाराच्या वतीनं देऊ केलेल्या अगत्याच्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपला व्यस्त दिनक्रम बाजूला सारून दोन्ही परिवारावरचा जिव्हाळा जपत चिरंजीव भव अक्षय आणि चिरंजीवी कुमारी साक्षी यांना आशीर्वादित करण्यासाठी.